कितीही डरकाळ्या फोडू द्या, संविधान राहणार नाही जोपर्यंत छत्रपती शिवरायांचे मावळे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे पाईक जोपर्यंत आहेत तोपर्यंत कुणी आपल्या केसालाही धक्का लावू शकणार नाही, लक्षात ठेवा. ही ताकद महापुरुषांच्या विचारांची आहे. महापुरुषांचे विचार रांगणाऱ्याला बसायला, बसलेल्याला उभं करायला आणि उभं केलेल्याला चालायला आणि चालणाऱ्याला पळायला शिकवतात. ही ताकद शिवछत्रपतींच्या इतिहासात आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीत आहे. म्हणून हा उदात्त मंगल मोठा भव्य वारसा आपल्या पाठीशी आहे, म्हणून आपण उज्ज्वल वाटचाल करतो आहोत. शाहिराचं काम काय? शाहिराचं काम एकच आहे, तुमच्या मधला माणूस जागा करणं. तुम्हाला आठवत असेल बाबासाहेबांचं एक वाक्य. बाबासाहेब काय म्हणाले वामनदादाच्या गाण्याबद्दल की माझी दहा भाषणं आणि दादांचं एक गाणं बरोबर आहे. तसं विचारांसोबत कला सुद्धा महत्वाची आहे, कारण कलेच्या माध्यमातून विचार लवकर हृदयात पोहोचतो आणि जो विचार हृदयात पोहोचतो तो मेंदूत जातो आणि मेंदूत पोहोचलेला विचार क्रांती करतो. म्हणून क्रांतिकारकाच्या अवलादी आपण आहोत. आपला इतिहास आपण विसरणार नाही. अहो, येणारे येतील जातील, सरकार सत्ता कोणाच्या बापाच्या घरची नसते. कल तुझसे पहले
यहाँ जो तख्तनशीन था, जो तुझसे पहले यहाँ तख्तनशीन था, उसको भी अपने खुदा होने पर उतना ही यकीन था. जो तुझ्या पूर्वी सत्तेवर होता तोही स्वतःला देव समजायचा, तोही गेला, तोही जाशील, पण महापुरुषांचे विचार मात्र काळजात कायम राहतील. आपण महापुरुषांच्या विचारांचे वाहक आहोत, लक्षात ठेवा, आणि ती आपली जबाबदारी सुद्धा आहे.